मरिआई चौकातील एकशे तीन वर्ष जुना रेल्वे पूल येत्या चौदा डिसेंबरला पाडण्यात येणार असून सात दिवसानंतर नवीन पूल बांधण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू होईल. मरिआई चौकातील एकशे तीन वर्षे जुना रेल्वे पूल येत्या चौदा डिसेंबरला पाडला जाणार असून सात दिवसानंतर नवीन पूल बांधण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू होईल. दोन वर्षांपूर्वी निघालेल्या निविदानुसार गोयला कंपनीला पुलाचे काम मिळाले असून बारा महिन्यात काम पूर्ण होणार आहे. पुलाची उंची साडेपाच मीटर असून रुंदी सोळा मीटर असणार आहे. सातशे मीटर पुलाच्या कामासाठी पस्तीस कोटी रुपये खर्च अपेक्षित असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग सोलापूर विभागाचे प्रकल्प संचालक स्वप्नील कासार यांनी दिली. दोन वर्षांपूर्वी राष्ट्रीय महामार्ग विभागाने मरिआई चौकातील रेल्वे पूल नव्याने बांधण्यासाठी निविदा काढली होती. रेल्वेकडून तशी परवानगी मिळत नसल्याने ही निविदा दोन वर्षे तशीच राहिली. काम सुरू करण्यास रेल्वे प्रशासनाने हिरवा कंदील दाखवताच हायवेकडून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. चौदा डिसेंबर रोजी जुना पूल पाडण्याचे काम दिवसभर सुरू राहील. त्यानंतर सात दिवस पुलावरील मुरुम, दगड आणि माती हटविण्याचे काम सुरू राहील. त्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल.